सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. चला आज आपण बनवूया मस्तपैकी फिश बनवूया. हे बघा, आज मी अलग पद्धतीचं फिश बनवणार आहे, ठीक आहे. तर चला पाहूया ह्याच्यासाठी काय काय करायचं काय काय नाही. बघा ही चिलापी आहे, एक नंबर आहे, मस्त खूप लागते एकदम, वाव. ठीक आहे, चला बनवूया. चला ह्याच्यामध्ये आता आपल्याला लसूण पिसून घ्यायचं आहे, हे लसूण, ठीक आहे. चांगला पहिला लसूण घेते पिसून. आता आपल्याकडे कोथिंबीर नाही, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर बी टाकू शकता ह्याच्यामध्ये. तर आपल्याकडे कोथिंबीर नाही तर मग कसं लसूण अद्रकची पेस्ट करते एकदम, ठीक आहे. चला आता कढाई ठेवली, या कढाईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, हे बघा, ठीक आहे. आता हे तेल चांगलं पण गरम झालेलं आहे, तर ह्या तेलामध्ये आपलं हे लसूण टाकायचं आहे, लसूण अद्रक बघा, हे बघून घेऊ शकता. आजची मच्छी अलग आहे, ठीक आहे. मच्छी सेम आहे पण मसाला जरा अलग करणार आहे मी, जरा म्हणजे अलग टाईपचं मी पिसणं हे करणार आहे. हे बघा, हे लसूण मस्तपैकी एकदम भाजून भिजून घेत आहे. लसूण अद्रकची पेस्ट आहे बघा, ही बघू शकता एकदम, ठीक आहे. चला ह्याला आहे ना, ह्या लसूण अद्रकची पेस्टला चांगला कलर येतोय बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला धनिया पावडर टाकायची बघा, एक चमच्याभर धनिया पावडर टाकायची. हे धनिया पावडर तेलामध्ये चांगलं व्हायला पाहिजे. ते तेलामध्ये चांगलं 5-6 मिनटं एकदम स्लोवर एकदम भाजून घ्यायचं एकदम, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता 5 मिनिटानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला ही हळद टाकायची, ही हळद आहे तेलावर टाकायची, पण आपल्याला भाजायचे अजूनसुद्धा असं हलवायचे. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचे, लाल तिखट हे गावरान मसाला आहे बघा. बघा आमचा मसाला किती मस्त आहे, आमच्या सुवर्णाने केला आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचे, थोडंसं मीठ टाकते एकदम, ठीक आहे. हे बघा मस्तपैकी हा मसाला असा करून भाजायचा, एक 5 मिनटं भाजायचा, ठीक आहे. चला एक 5 मिनटं आता भाजलेला आहे मसाला. तर आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये खोबरं आणि डाळाचा पेस्ट आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे राहू द्या ह्याच्यामध्ये, हे बघू शकता तुम्ही. ह्याला पण चांगलं भाजायचं बघा, मस्तपैकी एकदम भाजायचं. मी ते रश्श्यामध्येच राहू दे, रश्श्यामध्ये राहू दे, आहे ना, परतायचं त्याला, परतायचं तुला काय परतेवाला खायचं नाही.
हा राहू दे की रश्यामध्ये टाका की. तुम्हाला खायचं असलं तर बघा बरं तुम्ही खायला. हो का? नाही, तुम्हाला तुमचं कसं वाटतं तसं करा.
मी काय म्हणते ना, का ह्यातच राहू दे, रश्श्यामध्ये बनवू.
रश्यामध्येच राहू द्या की चांगलं.
आजचा आहे ना मी अलग मच्छी बनवते, ठीक आहे. हे बघून घ्या जरा. आता ह्याच्यामध्ये हां चला आता ह्याच्यामध्ये चांगला हा मसाला भाजतोय बघा.
म्हणजे रशी.
आणि ह्याच्यामध्ये आता आपल्या ही मुंडकी आहेत ना, मुंडकी ह्यात टाकून द्यायची, माशाची मुंडकी टाकून द्यायची, ठीक आहे. हे असं ह्याला असं करून परतून घेऊ शकतो एकदम. हे बघा असं करून परतून घ्यायचं आहे असं, ठीक आहे. हे बघा आता ह्याला मी झाकून ठेवते एक 5 मिनटं, बघू शकता.
ह्याला झाकायचं आहे आपल्याला 5 मिनिटासाठी झाकायचे. आता आपल्याकडं कोथमीर नाही, कोथमीर टाकली असती तर अजून छान लागलं असतं. हे आपल्याला झाकायचं आपल्याला 5 मिनिटं. ठीक आहे, चला आता चला हे खोलूया आपण. बघा मस्त एकदम खुशबू यायला लागली बघा. चला आता आपल्यामध्ये हे मच्छी सोडायचे आहेत बघा, हे मच्छी सोडायचे. आता हे पक्कड घेऊन ह्याला उलटं पालटं करायचं. हे बघा आता पण रस्सा पाहिजे आमच्या आप्पाला, रस्सा बनवायचा आहे आपला ह्याच्यामध्ये थोडासा, कारण ह्या मच्छीला रस्सा लागतोच लागतो. जेवताना गावातल्या लोकांना मच्छी लागते म्हणजे रस्सा लागतो. हे बघा हे असं करून झाकून घ्यायचं सुलवर एकदम. तर आता हे आपल्याला आता हे झाकणार नाही मी, कारण की आपल्या मच्छी काढायची, जरा थोडासा प्लॅन बदली झाला आपला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतूया. हे बघा ठीक आहे, हे पाणी ओतून हे शिजवून घेऊया मस्तपैकी एकदम. ह्याच्यामध्ये असे पाणी अजून टाकूया. ठीक आहे, हे बघा जास्त हे नको आपल्याला एकदम. आणि खूप छान बघा मसाला, एकदम गावाकडचा मसाला, एकदम देशी गावरान मसाला आहे, बघू शकता तुम्ही. बघा कसं वाटतं एकदम. ठीक आहे, चला आता ह्याला एकदम चांगली उकळी आणून द्यायची एकदम हलकी. पण बघा किती मस्त एकदम सही झाले बघा. आता आपण चाकून बघूया थोडंसं. वा मस्त आहे एकदम. ठीक आहे, काही कमी नाही, बरोबर एकदम परफेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, तर आता ह्याला उकळ्या हलकी हलकी उकळी यायला लागली. तर ही मच्छी जास्त आपल्याला तेलामध्ये पाण्यामध्ये जास्त परतायची नाहीत बघा जास्त. आता हे आपल्याला काढायच्यात बाहेर मच्छी. ठीक आहे, एक 2 मिनटं ठेवते अजून, 2च मिनटं. चला आता हे आपल्या मच्छी काढायची आहे, जास्त शिजवून नाही घेत मी. हे बघा सगळी मच्छी असली आपल्याला काढायची. बघा हे बघू शकता तुम्ही, हे 4 मच्छी आहे आणि हे 4 मुंडके आहेत. तर हे मुंडक्याला चांगलं शिजवून द्यायचं एकदम, चांगलं उकळा तो शिजायचं एकदम. ठीक आहे, चला बघा ही मच्छी एकदम खूप छान मच्छी आहे. ह्याला थंड झाल्याशिवाय काहीच नाही करायचं एकदम. ठीक आहे, चला आता हे रश्याला चांगलं उकळ येऊन द्यायची चांगली. आणि ह्या उकळी आल्यानंतर ह्यात थोडं स्लो एकदम स्लोपत व्हायचं एकदम. ठीक आहे, चला आता हे बघा खूप छान ह्याचे आता हे मुंडके काढून घ्यायचे दुसऱ्या थालीमध्ये. हे बघा हे आपली मच्छी काढून घेतला. आता हे रस्सा पण आपला झालेला आहे. ठीक आहे, चला हे रस्सा झालेला आहे. तर आपण ह्याला 5 मिनटं अजून पकवूया दुसऱ्या गॅसवर. आता आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे. ठीक आहे, चला चला आता हे पॅन घेऊया आपण. ह्या पॅनवर तेल टाकूया आपण. हे बघा तेल जास्त टाकते. ठीक आहे, मच्छी बिच्छीला जास्त जास्त तेल लागतं एकदम. आणि चांगलं गरम होऊन द्या हे. आता हे बघा मी हे आहे आपलं गावरान तिखट, हे असं मी तेलावर टाकते बघा, हे तेलावर टाकते, हे असं हे तेलावर. ठीक आहे, त्याच्यानंतर हे हळद टाकते मी बघा, धनिया पावडर इकडं, हे मीठ टाकते हे बघा. त्याच्यानंतर हे धनिया पावडर टाकते बघा. ठीक आहे, बघू शकता तुम्ही एकदम. ठीक आहे, आणि थोडंसं भाजकं बी टाकते. हे भाजकं आहे बघा, डाळीचे पावडर आहे बघा हे. ठीक आहे, तर आता हे बघू आपण, हे थोडंसं असं हलवायचं आहे आपल्याला. ठीक आहे, असं करून हलवायचं. ठीक आहे, आता मी एकदम अलग पद्धतीचं हे करते. आता ही मच्छी आपल्या इथं सोडायची. ठीक आहे, ही अशी सोडायची, ही अशी सोडायची आणि असं. ठीक आहे, आता हे बघा, हे बघू शकता तुम्ही एकदा. त्याच्यानंतर हे आपल्याला जास्त पलटी पलटी मारायचं नाही, काहीच नाही. हे बघा जास्त मच्छी एकदम अख्खीच राहते एकदम, बघू शकता तुम्ही. बघायला पैसे लागत नाही, फक्त लाईक करत जावा. ही मुलगी आता ही अशी सोडून द्यायची साईडनं. आता हे माझा पॅन लय छोटा आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करूया जरा. ठीक आहे, तर बघा तुम्हाला कसं वाटते कसं नाही, नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हे बघा आता हे मुंडक्याला अलग करायला पाहिजे मी, पण आता माझ्याकडं जाऊन द्या. आता ह्याच्यामध्ये ह्यातच करते सगळं एकदम. ठीक आहे, वाव खुशबू मस्त आलेली आहे, तर बघू शकता. हे बघा आता ह्याच्यावर एकदम सुका धनिया टाकायचा कापून, हिरवावाला, तेवढं छान लागतंय ना, खूप छान लागतंय एकदम. येते ना लगेच बघा आता किती छान झाले, बघू शकता एकदम. आता ह्याला मी एकदम प्रेमाने आपलं असं पलटी मारायचं बघा, आणि बंद करायचा गॅस. बघू शकता तुम्ही. वाव, तोंडाला पाणी सुटायला लागलं एकदम. हे बघा रस्सा तर किती छान झालाय, बघितलं तुम्ही? रस्सा सुद्धा किती छान झालेला आहे, कलर किती छान आलाय, बघितलं तुम्ही? हा आ हा सवर्णे कसं वाटतंय? आता आम्ही दोघी जण नणंद भाऊजाई बसून खातो. ठीक आहे, तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला सांगा एकदम. सवर्णा कशी वाटली मच्छी इकडे? तुला आवडली का? आमच्या सुवर्णाला म्हणजे मी अलग अलग टाईपचं बनवाय बघते. आता माझ्याकडे धनिया नव्हता, धनिया पावडर म्हणजे धनिया अक्का असतो ना, हिरवा हरा धनिया असताना तर खूप छान अजून त्याला कलर पण अजून आला असता, म्हणजे टेस्टीसाठी व शायनिंगसाठी पण टाकलं असतं बघा. आणि खूप छान झाली मच्छी. आता तुम्ही बघू शकता एकदम बघा, हे बघू शकता तुम्ही एकदम बघा.
ठीक आहे, मसाला मस्तपैकी एकदम लागलेला आहे, सगळीकडे मसाला लागलेला आहे. तर बघा, तर चला आता आपण जेवायला बसूया. आता बाहेर बसलो जेवायला सगळेजण. हे बघा, मच्छी बाहेर काढली, भात बनवला गरम गरम कुकरमध्ये बनवला, भाकऱ्या केल्या सकाळी सकाळी पण भाकऱ्या केल्या, चपात्या पण केलेल्या आहेत. हे बघा, आपासाठी भाकऱ्या केली या, चपात्या आहेत, कांदा आहे, लिंबू आहे, मस्तपैकी जेवायला बसूया. संडेचा बेत आपला असा आहे, स्पेशल संडे. कसा वाटतोय? गोरी गुलाबाने खातोय पितोय एकदम. आता सगळेजण आम्ही गोरी गुलाबाने जेवाय बसलोय, तर सगळ्यांनी जेवाय या. ठीक आहे. आता भाव आहे माझा, आता आप्पा बी आहेत, पण आप्पा मला मी नंतर जेवतो म्हणले. तर ठीक आहे. बघा मस्त झालेलं आहे सगळं. बघा सगळं माझ्यासमोर मांडले, करायचं जसं काय मी करायमध्येच खाणार आहे सवना. बघा कसं काय झाले, झणझणीत झाले नुसतं एकदम. बघितलं का? या सगळेजण बसून गोरी गोरीवान खायचं मस्तपैकी मस्तपैकी एकदम. ए टकाटकी एकदम. कोणा कोणा आवडलं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये एकदम. आता मी तर परत तुमच्यासमोर जेवते एकदम. कांदा कापते मी, कांदा. हो का, लिंबू आहे, कांदा आहे, फॅप्सीच नाही फक्त आहे का नाही? फॅप्सी असेल तर अजून मजा आली असती. चला मी तर मच्छी भात खाणार आहे एकदम. मच्छी भात बी खायला छान वाटतो एकदम. आता मी घेते एक तुकडा मच्छीचा, आणि मला मुंडकी तर लय आवडतात खायला, तर मी मुंडकी पण घेणार खायला. हे बघा, चला आता हे लोक येऊ कधी काय येणार जेवायला, बसव ना आपलं, हे कधी काय येणार. मी तर काय पहिलं जेवून घेते, मला भूक लागली, सबर होत नाही मला भूक, एकदा भूक लागली की लागली. हे बघा बस घ्या. कांद्याची पात असते तर अजून छान लागलं असतं. उद्या हाय सोमवार, उद्या आपण सगळं सामान आणायला जाऊ बाजारामध्ये आणि मस्तपैकी खाऊया. हे माझं जेवण बघा एवढंच. दोन मुंडकी खाते, मला मुंडकी आवडतात माशाची खायला, माशाची. सगळं तुला काय आवडतं ग? पाय आवडतो का माशाचा? पाव, पाय पाय. हां घे, पाय घेतो ताट, धर, हात घे.
त्यांना बोलवायचं की.
जाऊ दे, हे घे, तरी तरी खाते, हे टाकूयात. ए, तरी तरी खाते सवना, म्हणजे ताकद येईन जरा, बरोबर आहे का नाही? हं, खा मच्छी घे त्यातली एक. चला भावांना बहिणींना तर खातो मस्तपैकी, एक घास खाऊन दाखवते तुम्हाला, त्याच्यात चांगलं नाही वाटणार एकदा आहे ना. झणझणीत ते मच्छी घे एका साईडला. सुवर्ण एका ताटात रस्सा घेते आणि एका ताटात हे घेते. हे कशा केले?
त्यांना किती वाट.
मस्त झाले चकाचक एकदम. ठीक आहे, चला बाय.